बोलणार नाही, कारण आता एकतर खूप वेळ झालेला आहे आणि दुसरी गोष्ट मला जास्त बोलता पण येत नाही. आपण या ठिकाणी जमलेलो आहोत चावडी बैठकीसाठी. सर्वप्रथम मी जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, करवीर मामासाहेब जगदाळे, आपल्या भागाचे सर्वांसाठी प्रेरणास्थान असणारे भाई चंद्रकांत नाना निंबाळकर या सर्वांच्या चरणी या ठिकाणी सर्वप्रथम मी नतमस्तक होतो. आजच्या आपण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जी 29 ऑगस्टला मुंबईमध्ये आरक्षणाचा लढा पुकारलेला आहे आणि त्या लढ्याच्या नियोजनासाठी चावडी बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. वेळ होऊन गेलेली आहे तरी सुद्धा तुम्ही सर्वजण या ठिकाणी आमची वाट बघत बसला आहोत, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. भावांनो, आता या ठिकाणी सगळ्यांनी मनोगत व्यक्त केले, आरक्षणाचा लढा आणि आरक्षणाची गरज आपल्याला समजून सांगितलेली आहे. खरं तर तुमच्या गावाला चावडी बैठकीची सुद्धा मला वाटतं काही गरज नव्हती, परंतु सर्वांनी ठरवलं किंवा गेलं पाहिजे आणि आलं पाहिजे म्हणून आम्ही आलेलो आहे. कारण नियोजन कसं करावं, त्याग कसा करावा, संघर्ष कसा करावा हे आम्ही सगळेजण सासुऱ्याकडनं शिकलेलो आहे, हे तुमच्या गावाकडनं शिकलेलो आहे. कारण जरांगे पाटलांचं ज्यावेळेस सुरुवातीला आंदोलन आणि उपोषण चालू झालं, आपल्या ताई या ठिकाणी उपोषणासाठी बसल्या आणि त्यांनी उपोषणाची बार्शी तालुक्यामध्ये सुरुवात केली. खरं तर सुरुवातीला मला असं वाटलं होतं की एक महिला उपोषण करू शकते आणि आपण गडी सगळेजण बघत बसलो, आता आपण बांगड्या फिंगड्या घालायच्या का काय, म्हणजे अशी मला सुरुवातीला वाटलं होतं. जी आहे ती परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. मी या ठिकाणी येऊन गेलो, उपोषण तुमचं इथंच चालू होतं. असं एकदम तळपायाची आग मस्तकाला गेली, पण करणार काय आपण, आपल्याला ते जमत नाही. आणि पहिलं उपोषण संपलं, त्यांनी त्या ठिकाणी उपोषण सुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत केलं. पहिलं जरांगे पाटलांचं उपोषण संपलं, दुसरं उपोषण चालू झालं. इथं आल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये जे राग आलेला होता, जी त्या ठिकाणी पोटामध्ये आग पडली होती, आणि नंतर ठरलं की ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसतील त्या त्यावेळेस आपण सुद्धा उपोषणाला बसायचं, काय व्हायचं ते होऊ दे. आणि जरांगे पाटलांना साथ द्यायची म्हणून जरी मी उपोषणाला बसलो असलो तर ताईने तुमच्यापासून प्रेरणा घेतली होती. तिथून पुढचे 6च्या 6 उपोषण जरांगे पाटलांच्या सोबत खांद्याला खांदा लावून केले. लक्षात ठेवा. ही प्रेरणा मला तुम्ही दिली असेल तर ताई तुम्ही दिली आणि तुम्ही सासुरेकरांनी सगळ्यांनी दिली.
काय असते माहितीये का, आपण एखादी गोष्ट करताना आणि करायची ठरवल्यानंतर आपल्या पुढे आदर्श कोणता असला पाहिजे. आता आपल्याला 29 ऑगस्टला मुंबईला यायचा, आरक्षणाचा लढा आपल्याला लढायचा आहे. खरं म्हणजे या लढ्याच्या मी एक दोन गोष्टी फक्त तुम्हाला सांगणार आणि थांबणार आहे. पहिल्यांदा तुम्ही काय करा, या लढ्यामध्ये सहभागी होत असताना आजपासून सुरुवात करा. काय करता येईल आपल्याला जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी? तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, सगळेजण व्हॉट्सअप वापरतो का ना आपण? सगळेजण वापरतोय. आजपासून जरांगे पाटलांचा आणि 29 ऑगस्टला मुंबईला जाण्यासंदर्भातलं स्टेटस ठेवा. आधी पण ठेवत असाल, पण जे ठेवत नव्हते त्या सगळ्यांनी आजपासून स्टेटस ठेवायला चालू करा. अवघड आहे का काय? नाही ना अवघड काय? चालू करा. त्याचबरोबर आपण जे इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे जे काय असेल त्या सगळीकडे तुम्ही पोस्ट टाकायला चालू करा. या गोष्टीला सुरुवात करा. म्हणजे सोशल मीडिया जरांगे पाटलांचा आणि 29 ऑगस्टच्या निमित्तानं वापरायला चालू करा. एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली सोशल मीडियाची, दुसरी एक गोष्ट अजून तुम्ही चालू करा करायला. त्यातूनच आपली समाजाची जागृती आणि जास्तीत जास्त संख्येने आपण निघणार, लक्षात ठेवा. काय दुसरी गोष्ट करता येईल आपल्याला, ज्या ज्या वेळेस आपल्याकडे मोकळा वेळ असेल त्या त्यावेळेस आपण काय करतो, इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरच्या रील बघत बसतो किंवा युट्यूबवरचे काहीतरी एखादा दुसरा व्हिडिओ बघत बसतो, जे काय आपल्याला लय कामाचे नसतात. सगळंच बिनकामाचं असतं अशातला भाग नाही, पण लय कामाचं बी नसते. ते बघायचे थोड्या वेळासाठी ठेवा आणि अर्धा किंवा एक तास वेळ काढा. काय करसाल त्या अर्धा एक तासामध्ये, आपल्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत त्या नंबरला फोन करायला चालू करा. जमल का नाही तुम्हाला? काय सांगताल त्यांना, मी पण मुंबईला येणार आहे, तुम्ही पण, एवढंच सांगायचं, काय दुसरं सांगायचं नाही. का तुम्हीच येणार ना? तर असं व्हायचं, आम्ही फक्त ऐकायला आलोय, आम्ही येणार नाही, तू सांगायला गेला, पुन्हा ते म्हणायचं तुझं मुंबईतला फोटो टाका, कुठं टाकायचा? अशी अडचण होऊ नये. कारण लक्षात ठेवा, समाजाचा करो या मरोचा प्रश्न, समाजाचा आता नाही तर परत कधीच नाही या टप्प्यावरती आंदोलन येऊन थांबलेला लक्षात ठेवा. आता जर मराठा समाज कुठे कमी पडला तर लक्षात ठेवा, असं नेतृत्व उभा राहिला परत किती वर्ष जातील? 400 वर्ष जातील. कारण 400 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या महाराष्ट्राला दिशा देणारा कोण असेल तर ते संघर्ष मनोज जरांगे पाटील आहेत. भावानो, आताच या ठिकाणी बापूने आणि कपिल दादा मामाने सांगितलं की जरांगे पाटलांनी ठरवलंय. काय ठरवलंय जरांगे पाटलांनी? मी आता मुंबईला जाणार आणि माझ्या समाजातल्या गोरगरिबांना आरक्षण घेऊनच परत येणार. जर आरक्षण मिळालं नाही तर माझी अंत्ययात्रा निघेल, पण मी परत येणार नाही.
ही गोष्ट खूप वाईट आहे, लक्षात ठेवा. काय वाईट आहे ते मी तुम्हाला सांगतो. अशाच पद्धतीनं मागच्या जवळपास 42-43 वर्षापूर्वी अण्णासाहेब पाटलांनी ठरवलं होतं, मुंबईमध्ये भला मोठा त्या काळामध्ये मोर्चा काढला होता. ज्या काळामध्ये आपण बार्शी सोलापूरला गेलो तर आठवडा आठवडा सांगत होते गावामध्ये की मी बार्शीला गेलो, मी सोलापूरला गेलो. असा ते काळ होता ज्या काळामध्ये आमचा नुकता जन्म झाला होता. आणि त्या काळात अण्णासाहेब पाटलांनी लाखोंचा मोर्चा मुंबईमध्ये काढला आणि मुंबईमध्ये मोर्चा काढलेला मोर्चाच्या वेळेस त्यांनी सांगितलं, सरकारला आव्हान केलं की सरकार, तुम्ही मराठा समाजाला आजच्या आज आरक्षण द्या. तुम्ही जर आज आरक्षण नाही दिलं तर उद्याचा सूर्य मी बघणार नाही. ही घोषणा अण्णासाहेब पाटलांनी केली आणि सरकार गेंड्याच्या कातडीचा असलेल्या लक्षात ठेवा, आत्ताचा असो किंवा त्या काळातला असो, सरकारला कुणाचं काही घेणं देणं नाही. सरकारनं त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांचा बळी घेतला. अण्णासाहेब पाटलांनी दुसऱ्या दिवशीचा सूर्य बघितला नाही, स्वतःला गोळी घालून आत्महत्या केली. कशासाठी? तुमच्या लेकराबाळांसाठी. तशाच पद्धतीने हे क्रूर सरकार आता सुद्धा जरांगे पाटलांचा बळी घ्यायला टपून बसलेला आहे. जर जरांगे पाटलासारख्या निस्वार्थी नेत्याचा आपल्याला बळी जाऊ द्यायचा नसेल, त्याचं बलिदान या समाजासाठी जाऊ द्यायचं नसेल, तर तुम्ही आम्ही फक्त काय करायचंय? काय करायचंय? मुंबईला यायचंय. काय करायचं? तुम्ही येणार ना सगळेजण? अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो काय करायचं तुम्ही. मग मी काय सांगितलं तुम्हाला की फोन लावायचे आणि सोशल मीडियाचा वापर करायचा. असं मी गृहीत धरतो इथं बसणारे आणि अजून गावात जे जे आलेले नाहीत पण मुंबईला येणार आहेत. मला माहिती आहे सासुरेकर हायगाई करत नाहीत आंदोलनामध्ये, रगड एकदम मोठ्या संख्येने येतात. तुम्ही तुमचा नादच करायचा नाही सासुरेकरांचा. त्याच्यामुळं तुम्ही फक्त एक काम करा, आपण येणार आहेत, अजून एक जणच काढायचा जोडीला. काय करायचं? एक जणाला चल म्हणायचं, तुला यावं लागतं काय समजणार, कोणीच नाही तुमचं ऐकलं तर मेवण्याला सांग, ए बाबा तू यावं लागतं म्हणायचं, माझं कोणी ऐका नाही गेलंय, मोर्चात कोणी नाही गेलंय, तो यावं लागतं. मेवणा तुमचा शब्द मोडेल का? अजिबात मोडणार नाही. की कसं कोण जावं लागतं बाबा म्हणणार होता आपल्याला. एवढ्या गोष्टी तुम्हाला करावं लागतात. साध्या गोष्टी आहेत का नाही? करायचं लक्षात ठेवा. करूया मरोची परिस्थिती आहे, काळ भयानक आहे. असा निस्वार्थी नेता परत मिळणार नाही. जर जरांगे पाटलांनी ठरवलं असतं मॅनेज व्हायचं, कुठलं पद दिलं नसतं जरांगे पाटलाला? कुठलं दिलं नसतं? या देशातली दोन पदं सोडली माझ्या माहितीनं, एक पंतप्रधान आणि दुसरं गृहमंत्री पद देशाचा सांगावलं मी तुम्हाला, राज्याचं नाही. तर भारतातली सगळी पदं कुठलंही सांग म्हणले असते, राष्ट्रपती आणि राज्यपाल आंतरवालीत पाठवतो, तिथंच तुझा शपथविधी करतो. केलं असतं का नसतं? कुठे केला असता शपथविधी जरांगे पाटलाचा? आंतरवाली सराटीत. आजपासून जरांगे पाटील मुख्यमंत्री.
सांगितलं असतं, परंतु जरांगे पाटलांनी पदाचा लोभ ठेवला नाही का? तर जरांगे पाटलांना माहित होतं, जर मी पद घेतलं तर माझ्या समाजातला गोरगरीब बांधव कधीही अधिकारी होऊ शकणार नाही, म्हणून जरांगे पाटलांनी एवढ्या मोठ्या पदाला लाथ मारले. लक्षात ठेवा, असा पदाला लाथ मारला मी आता परत होणार नाही. त्याचबरोबर जरांगे पाटलांनी ठरवलं असतं मला पैसे घ्यायचे, किती पैसे आले असते जरांगे पाटलाला? माझ्या माहितीने एवढे पैसे आले असते, सासुऱ्यातली सगळी जनता, महिला, लेकरा बाळासहित 8 दिवस पैसे जर मोजून बसली असती का, तरी सुद्धा तुमच्याकडनं पैसे मोजून झाले नसते. एवढे पैसे जरांगे पाटला दिले असते नसते? साध्या साध्या ते आपण आपल्या तर राजकारणाच्या बाहेर पडायचं नाही, पण ऐकायला मिळतंय काय काय सोशल मीडियात इकडनं तिकडे, ह्याने एवढं घेतलं, त्याने एवढं घेतलं. मग जरांगे पाटलाला किती घेतलं असतं? का दिलं असतं जरांगे पाटलाला? 1.5 ते 2 कोट लोक एकत्र करणारा या देशातला माणूस मला सांगा कोण आहे? बरं, त्याने मी गोळा कशी केली ती, त्यांनी गाड्या पाठवल्यात का गावात? सासुऱ्यामध्ये 10 गाड्या अंतरवाली सराटीला या, तुमची जेवणाची सोय अमुक अमुक ठिकाणी, डिझेल भरले, सगळं केलंय, वरून अजून 500-500 रुपये हजेरी दिलं काय तुम्हाला? तुमच्याच गाडीत तुमचं डिझेल, घरच्या भाकरी आणि निघाला तुम्ही, गेला बरं सगळे अंतरवाली सराटीला. एवढी मोठी सभा 1 रुपयाही न खर्च करता घेणारा जगाच्या पाठीवरचा कोण असेल तर ती संघर्ष होता म्हणून जरांगे पाटील आहे. म्हणून या जरांगे पाटलाला किती पैसे दिले असते, परंतु मॅनेज झाले नाहीत. कशासाठी? जरांगे पाटलांना माहित होतं, जर मी पैसे घेतले मी श्रीमंत होईल, मी बंगला बांधून गाडी घेईन, मोठं आयुष्य आरामात माझी जिंदगी, माझं जीवन, माझ्या परिवाराचं जीवन मी घालवीन, परंतु माझा समाज दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटला जाईल, माझा समाज दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटला जाऊ नये म्हणून जरांगे पाटील 1 रुपयाला कोणाच्या हात लावला नाही, मॅनेज झाले नाही, लक्षात ठेवा. म्हणून आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी फक्त एवढीच आहे की तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने त्या मोर्चामध्ये यायचंय आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय. भावानो, आपण या ठिकाणी बैठकीचं नियोजन करत असताना, गाड्याचं नियोजन करत असताना मी जास्त सांगायची गरज नाही, परंतु माझी विनंती तुम्हाला ही राहील की जी पोरं आंदोलनामध्ये येणार आहेत, ज्या माता माऊली त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, मुंबईला येणार आहेत, त्यांना 1 रुपयाच्या नया पैशाची झळ त्यांना लावू नका. गावामधले नोकरदार असतील, उद्योजक असतील, जसं कपिल दादाने सांगितलं की दोन्हीकडचे पुढारी असतील, ह्या सर्वांनी मिळून त्या तरुणांचा खर्च करणं गरजेचं आहे. कारण आरक्षणाचा लढा जसा चालू झालाय तसा आरक्षणाचा लढा हा ज्यांनी रोज उठलं की लोकांच्या कामाला जावं लागतंय, बहुतांश अशा लोकांनी हा मराठा आरक्षणाचा लढा आतापर्यंत जिवंत ठेवलेला आहे. आता ही शेवटची वेळ आहे, यावेळेस तरी त्याला खर्च करू देऊ नका, अशी माझी तुम्हाला सर्व गावकऱ्यांना विनंती आहे. अजून एक आपल्या लोकांमध्ये व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून संभ्रम निर्माण केला जातोय.
कोणता संभ्रम निर्माण केला जातोय? जरांगे पाटलाचं आंदोलन गणपतीच कसं काय म्हणते ते सोशल मीडियात. आणि आपण म्हणतो याला खरं की नंतर मध्ये मागं पुढे जमलं नसतं करायला त्यांना, का बरं त्यांनी केलं 29 तारखेलाच गणपतीमध्ये, म्हणतोय का नाही आपण? पण त्याच्या मागे पार्श्वभूमी आहे भावान. काय पार्श्वभूमी आहे? आपल्या ताई कधी उपोषणाला बसल्या इथं जरांगे पाटील आपल्याला कधी माहीत झाले? ज्या वेळेस त्यांच्यावरती सरकारच्या माध्यमातून पोलिसांना पुढे करून हल्ला झाला आंदोलनावरती, तिथल्या माता मावल्या भगिनी सगळ्या जखमी झाल्या, त्यावेळेस जरांगे पाटील आपल्याला माहीत झाले. बरोबर आहे का? ज्या वेळेस त्यांच्यावरती हल्ला झाला, ती हल्ला झालेली तारीख किती होती? जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही, असं बाबासाहेब आंबेडकर सांगत होते. तुम्ही म्हणसाल आमच्या पुढे इतके प्रश्न आहेत, आता सोयाबीन कमरेला लागायला लागले, तिला फवारायला जरा वावरात येईल, ती ड्रोनवाला वेळ गेला, फवारणीवाला घुसून गेला, त्याच्यानंतर कांद्याचं रोप लावायला वापसा नाही, कसा बसा कालपासून पाऊस थोडा उघडलाय, त्याचं चाललेलं आहे, ती सरी टाकणारा माणूस आम्हाला मिळणार नाही. बरं एवढं सगळे आम्ही कुठं नाही केले, लाख भानगडी केल्या, सोयाबीन फवारणी नाही ते कुठं नाही केले, कांदे कसे बसे लावले, सगळं पिकवलं, त्याला भाव येतो का नाही माहित नाही. हे आपल्या पुढे दैनंदिन प्रश्न आहेत. कवा आम्ही लक्षात ठेवू कवा हल्ला झाला आणि काय झाला? हल्ला झाला तेवढा तुम्ही म्हणला म्हणून आठवलं, आता ती सुद्धा आम्ही सोडून गेलो. खरं आहे नाही? हल्ला झालेली तारीख होती भावानो 1 सप्टेंबर 2023. किती तारीख होती? आता अजून पुन्हा तुमच्या डोक्यात प्रश्न पडला का नाही मला माहित नाही, पण माझ्या पडलाय. कोणता? 1 सप्टेंबर आला तर मग 29 कसं काय? कसं काय 29? नाही नाही नाही, मी सांगितलं पार्श्वभूमी आहे सगळ्याच्या पाठीमागे, ती समजून घेतली पाहिजे. आपल्याला चुकीचा मेसेज व्हॉट्सअपवरून फॉरवर्ड करून लोक गुमराह करतात, लक्षात ठेवा. आपलं लक्ष डायव्हर्ट करते ती, आपल्याच माणसाच्या विरोधामध्ये शंका निर्माण करते ती शंका तुमच्या मनामधून निघल्या पाहिजे आणि त्याच्यासाठीच ही बैठक आहे, लक्षात घ्या. तर ज्या 1 सप्टेंबरच्या जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती हल्ला झाला, मी शेवटचा मुद्दा सांगतो, लय वेळ तुमचा घेणार नाही, तुम्ही डोकी खजवायला. बाबा आम्हाला घरी जायचं होतं, जेवायचं होतं, मस्त मालिका होती, बसताना होतं, ती सोडले, पोरं या मध्ये मध्ये येऊन बसला, अडकून ठेवलं बघा ह्यांनी. एका मागे एक गाडी येऊन बोलते, एक गाडी झाली की अजून येणार आहे काय गाडी, आता कुणी येणार नाही, लक्षात घ्या. तर जो 1 सप्टेंबरचा हल्ला झाला जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती, ते आंदोलनामध्ये हल्ला कशासाठी झालता मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला प्रश्न विचारत नाही, मीच सांगतो सगळं. हल्ला याच्यासाठी झालता की जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तो चौथा दिवस होता. म्हणजेच पहिला कुठला होता?
29ऑगस्ट 2023 हा उपोषणाचा पहिला दिवस होता आणि चौथ्या दिवशी सरकारनं हल्ला केला. हल्ल्याचं कारण सरकारनं सांगितलं होतं त्यावेळेसच्या गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी, आताच्या मुख्यमंत्री असणाऱ्यांनी कारण असं सांगितलं होतं मीडिया समोर येऊन, ज्यावेळेस रक्तबंबाळ झालेल्या महिलांचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले, राज्यामध्ये सगळे आगडोंब उफाळायची वेळ झाली आणि मग दिवस मावळाच्या टायमाला मुख्यमंत्री टीव्ही समोर आले आणि त्यांनी असं सांगितलं की जरांगे पाटील जे उपोषणाला बसले होते त्यांची तब्येत अस्ताव्यस्त झाली होती, म्हणजे त्यांना काय सुचत नव्हतं, काय कळत नव्हतं, ते बेशुद्ध पडले होते आणि आम्ही त्यांना उपचार करण्याची विनंती करत होतो आणि उपचार करत असताना त्यांनी नकार दिला आणि उलट आमच्यावरच दगडफेक केली, म्हणून आम्ही त्यांच्यावरती हल्ला केला. ऐकलं का हे तुम्ही? ऐकलेला विसरला होता पण आता माहित झालं. बरोबर आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे ते सांगा मला. मोठ्याने म्हणा की बरोबर आहे. लय घोटाळा झालाय मराठ्यांचा. आपल्याला काय सवय लागली माहितीये का? आताच कपिल दादांनी सांगितलं बघा, इथं गावात कोणाचं बी भाषण असलं, पुढारी बाहेरचे आले, आपलं येऊन बसायचं, मध्येच कोणतरी ह्यांचा की त्यांचा की म्हणत असता, आपण मागे जय असो विजय असो म्हणतो, मधनं मधनं टाळ्या वाजवतो, हळूच मागच्या बाजूला कोणीतरी सांगते अमक्या अमक्या कोट्यावर जेवण्यास सोय केली, निघाले सगळे तिकडे. त्यानं काय भाषणात सांगितलंय काय नाही काय घेणं देणं नाही. अरे मराठ्यांना प्रश्न पडले पाहिजे, जो समोर तुमच्या येईल त्याला तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे, ते हिंमत तुमच्यामध्ये ठेवा, लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय सुद्धा मराठ्यांची प्रगती नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. झालं असं, हल्ला केला, हल्ल्याच्या वेळेस सांगितलं की तुमची तब्येत बिघडलेली आहे, तुम्हाला उपचारासाठी घेऊन जावं लागतंय आणि उपचारासाठी घेऊन जात असताना नागरिकांनी तिथले अडवलं आणि आमच्यावरच दगडफेक केली, म्हणून आम्ही हल्ला केला आणि असला हल्ला केला की गोळ्याच घातल्या. काय केलं पुरुषाला? गोळ्याच घातल्या. हे कितव्या दिवशीचा विषय होता उपोषणाच्या? चौथ्या दिवशीचा. लक्षात राहतंय बघा सगळ्याच्या, बरोबर विषय सगळ्याच्या लक्षात आला. काय इथं काहीतरी मी काय झालंय तुमच्या लक्षात आलंय पक्क. तर चौथ्या दिवशी ज्यावेळेस हल्ला केला आणि सांगितलं की उपोषणकर्त्याची तब्येत बिघडली होती म्हणून आम्ही त्यांना उपचारासाठी घेऊन चाललो होतो आणि त्यावेळेस हल्ला केला आणि आमच्या लाठीचार्ज पोलिसांना करावा लागला. मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न, ती जे पहिलं उपोषण होतं ताई, तुम्ही जे उपोषण केलं ते उपोषण जरांगे पाटलांनी कुणाच्या हस्ते सोडलं परत? हे बाबा पुन्हा पुन्हा प्रश्न का विचारतो आम्हाला, प्रश्न विचारतो काय दिसा. तर ते उपोषण त्यावेळेस असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते सोडलं होतं. आठवते का नाही कोणाला? त्याच वेळेस हल्ला झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी या महाराष्ट्रातला संकटमोचक फंकटमोचक काहीतरी मध्ये तिथे येऊन बसला होता स्टेजवर जरांगे पाटलांच्या, आणि जरांगे पाटलांना म्हणला होता, काय म्हणला होता, आडबाजूला चला तिकडं, तिथं बोलू आपण. आपण टीका म्हणून सांगत नाही, मी तुम्हाला पार्श्वभूमी सांगायला कसं आपल्याला येड्यात करते, कसं आपल्याला फसवते ते लक्षात घ्या. मग सरकार असू द्या किंवा राजकीय मंडळी असू द्या, आणि आपण फसतो त्याला.
तर किती कोणाला तर मग उपोषण सोडायला त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले, त्यांच्या हस्ते जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं. उपोषण कितव्या दिवशी सोडलं होतं? उपोषण सोडलं होतं 16व्या दिवशी. कितव्या दिवशी सोडलं होतं? 16व्या दिवशी. आता तुम्हाला प्रश्न पडला का नाही माहित नाही, पण मला प्रश्न पडला. मला प्रश्न लय पडते गाडी. मी सेवा संघाचा कार्यकर्ता आहे, ब्रिगेडचा. प्रत्येक गोष्टीत प्रश्न, त्याचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोवर आपण त्या तो विषय सोडून द्यायचा नाही. तर त्यावेळेस 16व्या दिवशी उपोषण सोडलं जरांगे पाटलांचं आणि चौथ्या दिवशी सरकार काय म्हणतंय? प्रश्न पडला पाहिजे मराठ्यांना. प्रश्न पडत नाहीत मराठ्यांचा ही सुद्धा दुर्दैव आहे, लक्षात ठेवा. जर जरांगे पाटलांची चौथ्या दिवशी तब्येत बिघडली होती तर तिथून पुढे 12 दिवस जरांगे पाटलांनी उपोषण केलंच कसं? ती बी मीडिया समोर. असं नाही की जरांगे पाटील कुठं आतमध्ये खुलीमध्ये बसले होते, मीडिया बाहेर होता. होतं का तसं काय? ज्या ज्या वेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसले त्या त्यावेळेस मीडियाचे कॅमेरे 24 तास जरांगे पाटलांकडे होते, लक्षात ठेवा. म्हणजे सरकारचा डाव होता त्यावेळेस. जरांगे पाटलासारखा योद्धा प्रामाणिकपणे लढतो ही त्यावेळेस आपल्याला जरी माहित नसलं तर त्यावेळेसच्या तिथल्या अधिकाऱ्यांना माहित होतं, त्यांनी तसं सरकारला कळलं होतं. ही जर पोरग उपोषणाला बसलं आणि ह्याचं उपोषण टिकलं तर ही महाराष्ट्रामध्ये रान पेटवू शकतंय. डाव त्यांच्यावर जरी हाणून पाडायचा त्यांनी प्रयत्न केला असला तरी मराठ्यांनी महाराष्ट्रातल्या पलटवून लावला. कारण जरांगे पाटलांवरती हल्ला जरी झाला असला, अख्ख्या महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या सोबत उभा राहायला, लक्षात ठेवा. आता तीच वेळ आलेली आहे. त्यावेळेस सुद्धा जरांगे पाटलाला संपवायच्या हिशोबानं सरकारनं हल्ला केलता. आता उपोषणाच्या माध्यमातून सरकारला संपवायचा डाव आहे जरांगे पाटलांना, तो आपल्या सगळ्यांना हाणून पाडायचा आहे. म्हणून जरांगे पाटलांच्या पाठीशी तुम्हा आम्हा सर्वांना खंबीरपणे उभा राहायचं, लक्षात ठेवा. गणपती सुद्धा आपला ह्यावेळेस कुठं टाकायचा? दरवर्षी कुठं टाकतो तुम्ही सासुरीकडे गणपती? नागझरी टाकता म्हणा. ह्यावेळेस कुठं टाकायचा? तुमची ताई परवानगी आहे का सगळ्यांची? आहे ना? हे शब्बास, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. सगळ्यात मोठी अडचण मराठ्याला असते. ह्यांनी सांगितलं असं नाही करायचं, मी आपली हिंमत नाही कोणाची करायची. आणि ह्यांनी सांगितलं तुम्ही मोकळा, हे मग काय गडी कोणाला ऐकत नाही. त्यामुळे ह्यांची परवानगी आहे आमच्या सगळ्या माता भगिनींची की ह्या वेळेच मराठ्यांच्या गणपतीचं विसर्जन कुठं करायचं? अरबी समुद्रात करायचं. गणपतीचं विसर्जन अरबी समुद्रात करायचं, पण येताना मराठा समाजाचं आरक्षण घेऊनच आपल्याला परत यायचं. ही गोष्ट आणि ही खुणगाट मनाशी बाळगा, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा सासुरेकरांना विनंती करतो, मी ज्या दोन तीन गोष्टी सांगितल्यात त्या जरूर तुम्ही करा. त्याच्यामध्ये.